मित्रांनो, सांगली जिल्ह्यातलं जुनं इस्लामपूर, आत्ताचं ईश्वरपूर हे गाव म्हणजे जयंत पाटलांचं राजकीय मुख्यालय. इथं जयंत पाटील म्हणजे फक्त नेते नाहीत, तर ती एक संस्था आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा पहिल्यांदा नगरपालिकेची सूत्र त्यांच्या गटाकडे गेली, तेव्हापासून जवळपास तीन दशकं हा गड अबाधित राहिला. विकास कामं, सहकारी बँका, शेतकऱ्यांचा प्रश्न, शैक्षणिक संस्था, सगळीकडे पाटलांचा प्रभाव. पण सत्ता कायम राहिली की विरोधकही वाढतात आणि इथंही तसंच झालं. नऊ वर्षांपूर्वी झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत पाटील गटाच्या विरोधकांनी मोठं पाऊल उचललं. भाजप, काँग्रेस, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत क्रांती संघटना सगळे एकत्र आले आणि बनली विकास आघाडी. या आघाडीनं जयंत पाटील यांना पहिल्यांदाच जोरदार टक्कर दिली. त्यातून जे आत्ता अजित पवार गटात आहेत ते निशिकांत भोसले पाटील नगराध्यक्ष झाले. हे जयंत पाटील यांच्या कारकिर्दीतील मोठा धक्का होता. त्यावेळी लोक म्हणू लागले, पाटलांचा गड हललाय, पण पाटील गप्प बसले नाहीत. त्यांनी मैदानात पुन्हा पाय रोवले. गेल्या नऊ वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं. एकीकडे अजित पवारांचा गट सत्तेत, तर दुसरीकडे शरद पवारांचा गट जनतेत. या सगळ्यात जयंत पाटील हे शरद पवार गटाचे मुख्य शिलेदार बनले. त्यांनी इस्लामपूरला अर्थात ईश्वरपूरला पुन्हा एकदा बालेकिल्ला म्हणून मजबूत केलं. भाजप, शिवसेना, अजित पवार गट सगळे मिळून विरोधक तयार झालेत, पण अजून एकत्र येणं बाकी आहे. आता बघा मित्रांनो, महायुतीकडे ईश्वरपूरसाठी अनेक दिग्गज आहेत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुंबईत बैठक बोलावली. उद्दिष्ट एकच, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरावा. पण इथंच सगळी गाडी अडकली. शिंदेंची शिवसेना म्हणते आमचा माणूस हवा, भाजप म्हणते हा आमचा गड तोडायचं अभियान आहे, मग आमचाच चेहरा हवा. अजित पवारांचा गट म्हणतो राष्ट्रवादी नाव आमचं, मग उमेदवारी आमचाच हवा. सगळे म्हणतात आमचाच उमेदवार, पण कोणाचं एकमत होत नाही. म्हणजे महायुतीतली एकता अजूनही कागदावरच आहे. या संधीचा फायदा घेत जयंत पाटील यांनी मोठा डाव टाकला. महायुती उमेदवार ठरवण्यात गुंतली असताना जयंत पाटलांनी आपला चेहरा घोषित केला, आनंदराव मलगुंडे. हा निर्णय जाहीर होताच ईश्वरपूरमध्ये चर्चेचा स्फोट झाला. लोक म्हणाले पाटलांनी पुन्हा बाजी मारली, कारण राजकारणात जो आधी निर्णय घेतो तोच लोकांच्या मनात तयार नेता म्हणून ठसतो. महायुती अजून चर्चेत आहे आणि जयंत पाटील मैदानात उतरले. महायुतीत सध्या विश्वनाथ डांगे यांच्या नावावर चर्चा सुरू आहे. हे भाजपचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांचे चिरंजीव. सगळे गट त्यांचं नाव पुढे करतायत, पण अजूनही सर्वसंमती नाही. रयत क्रांतीचे आमदार सदाभाऊ खोत आणि माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांनी स्वतंत्र मोर्चेबांधणी केली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आणि जिल्हा बँक संचालक राहुल महाडिक या बंधूंनी आपली पेरणी सुरू केली. म्हणजे मैदान सज्ज आहे, पण संघटना एकसंध नाही. जयंत पाटील हे फक्त अनुभवी नाहीत, तर राजकीय चतुर खेळाडू आहेत. त्यांना माहीत आहे विरोधकांमध्ये मतभेद असताना स्वतःची तयारी आधी करून ठेवल्यास अग्रेसर राहता येतं. म्हणूनच त्यांनी केवळ उमेदवार जाहीर केला नाही, तर संपूर्ण प्रचार यंत्रणांचं काम सुरू केलंय. नगरसेवक उमेदवारांपासून ते गल्ली पातळीपर्यंत, प्रचार पत्रकांपर्यंत सगळ्यांना ब्रीफ केलं जातं. लोकांशी थेट संवाद साधण्यासाठी घरोघरी जयंत पाटील मोहीम सुरू झाली. मित्रांनो, ही निवडणूक पाटलांसाठी फक्त नगरपालिका नाही, तर स्वतःचा गड परत सिद्ध करण्याची लढाई आहे. महायुतीतले नेते म्हणतायत यावेळी आम्ही एकसंध आहोत, पण प्रत्यक्षात एका एका बैठकीत वाद, गटबाजी, मतभेद दिसतायत. एकाच जागेसाठी तीन तीन गट दावा करतायत. भाजपाला वाटतं ईश्वरपूरमध्ये पहिल्यांदा आपला झेंडा फडकवायची संधी आहे. अजित पवार गटाला वाटतं जयंत पाटील यांचा गड खणायला हीच योग्य वेळ आहे. शिंदे सेनेला इथं आपली उपस्थिती दाखवायची आहे. पण मित्रांनो, राजकारणात शत्रू एकत्र आला नाही तर एकटा नेता सगळ्यांवर भारी पडतो आणि इथं तसंच चित्र दिसतं. जयंत पाटील यांचं राजकारण फक्त सभांमधलं नाही, ते गल्ली गल्लीमध्ये शिरलेलं आहे. लोक त्यांना आपले पाटील म्हणून ओळखतात. त्यांच्या घराचं दार शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि अगदी विरोधकांसाठी नेहमी उघडं असतं. त्यांनी या काळात विकास कामांवरही फोकस ठेवला. रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण संस्था आणि सहकारी बँकांची कामगिरी, या कामगिरीमुळेच त्यांना राजकारणी नाही तर नेता म्हणून मान्यता मिळाली. महायुतीतल्या काही नेत्यांना माहीत आहे जयंत पाटील यांना पराभूत करणं म्हणजे डोंगर चढण्यासारखं आहे. त्यांच्या संघटना शक्तीसमोर अनेक वेळा विरोधक हरले. म्हणूनच यावेळी महायुतीचं लक्ष जिंकणं नाही तर मताधिक्य कमी करणं आहे. पण तेही सोपं नाही, कारण जयंत पाटील यांच्या गटात गटात एक वेगळी निष्ठा आहे, ती वैयक्तिक संबंधांची. राज्यभर नगरपालिकांच्या निवडणुकांचा माहोल तयार होतोय. अधिकृत घोषणा पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ईश्वरपूरमध्ये मात्र आधीच निवडणुकीचं तापमान वाढलंय. पोस्टर लागले गेलेत, झेंड्यांची गर्दी, चौका चौकात चर्चा. आता काय होणार, कोण उमेदवार ठरेल, जयंत पाटील यांनी पुन्हा बाजी मारतील का? मित्रांनो, या सगळ्या गोंधळात एक प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, राष्ट्रवादीचे जयंत पाटील विरोधकांना पुन्हा पुरून उरणार का? इतिहास सांगतो, ईश्वरपूरमध्ये जयंत पाटील यांना हरवणं म्हणजे तलवारीवरती काटा चालवणं. पण राजकारणात काही अशक्य नाही. विरोधक जर एकत्र आले तर लढत चुरशीची होईल, पण जर मतभेद राहिले तर निकाल ठरलेलाच आहे. आता मैदान तयार आहे. एकीकडे जयंत पाटील आपल्या रणनीतीचा खेळ जिंकायच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे विरोधक अजूनही उमेदवार ठरवत आहेत. राजकारणात जो आधी तयारी करतो तो लोकांपर्यंत पोहोचतो, तोच विजेता ठरतो. जयंत पाटील यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय, अनुभव, संघटना आणि लोकांचा विश्वास या तीन गोष्टी एकत्र आल्या की सत्तेचं समीकरण बदलतं. म्हणून मित्रांनो, ईश्वरपूरमधील ही निवडणूक फक्त नगराध्यक्ष पदासाठी नाही, ही जयंत पाटील यांच्या विरुद्ध संपूर्ण महायुती अशी थेट लढाई आहे. आता बघायचं एवढंच की या रणसंग्रामात कोण टिकतो आणि कोणाचा झेंडा फडकतो. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील ईश्वरपूरचा गड पुन्हा जिंकू शकतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.